केला होता, कुमारगड स्पर्धेमध्ये सुद्धा शिक्कामोर्तब केला होता. असा हा गावदेवी मुंडाणी संघ झुंज देणार बोरघर संघासोबत. चला सामनाधिकारी 2 वर चला. धन्यवाद. आलेले सामनाधिकारी, सामना चालू होतोय. धन्यवाद डीजे ऑपरेटर. सामन्याला होते सुरुवात. ग्राउंड नंबर 2 वर पहिला पुकार भैरवनाथ यशवंत खार विरुद्ध जय हनुमान वाशी. आपण जयत तयार राहायचं आहे. जवळजवळ सामना चालू होण्या अगोदर तुम्हाला पुकार दिलेला आहे. जवळजवळ 20 मिनिटं आपल्याकडे, आपण वर्कआउटला सुरुवात करा. पाण्याची सोय करा. ग्राउंड नंबर 2 वर आयोजक स्वयंसेवक काल भैरव बोरघर, नवीन युवकांचा नवीन दमाचा हा संघ झुंज देणार गावदेवी मुंडाणे संघाला. गतवर्षीचा गावदेवी मुंडाणे संघ या स्पर्धेतील बक्षीसपात्र संघ होता हे विसरून जमणार नाही. याच मैदानावर चेतन कुतेसारखा एक जबरदस्त खेळाडू रायगड पोलीस आज प्रशिक्षकाच्या भूमिकेत मिथुन शेळके सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. तलाठी आहेत. खरोखर एक चांगलं व्यक्तिमत्व आपल्याला पाहायला मिळतील. कबड्डीच्या माध्यमातून एक उंच अशी झेप घेतलेली आहे. भविष्यात भरपूर पुढे जावं, आपल्या गावाचं, आपल्या तालुक्याचं, आपल्या जिल्ह्याचं नाव पुढे घेऊन जावं, आपल्याला शुभेच्छा असतात. चढाईसाठी निघाला जयेश पाटील. ग्राउंड नंबर 2 वर गावदेवी मुंडाणीच्या या खेळाडूला पहिल्याच चढाईत रोखलं गेलंय. काय शृंखला पडली आहे जबरदस्त.
धन्यवाद. कारण आता 7-5चा हे खेळ जरा हा चुरशीचा खेळ होतील आता याच्यानंतर. धन्यवाद, आपण खरोखर चांगली धून देत आहात. धन्यवाद डीजे ऑपरेटर. सामन्याला मात्र सुरुवात. गावदेवी मुंढाणी संघाचा हा नवयुवक चढाईसाठी निघालाय. तारुपचा एका साबित होईल का? काय क्षेत्ररक्षण जवळजवळ यशापर्यंत पोहोचला असताना मध्य रेषेवरून काय भिरकवलाय. जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे मित्र बोरघर संघासाठी. काय क्षेत्ररक्षण लाजवाब, बघावं आणि बघतच राहावं. आता मात्र सामना युद्ध भेटलंय. वरुण पाटील एक जबरदस्त शरीरयष्टीचा हा खेळाडू, हाच खेळाडू इतिहास घडवू शकतो मैदानावर. एकदाच मल्टिपल गुणसंख्या घेऊन जाण्याची पात्रता आहे. सामन्याने काही वेग घेतलाय हो. सामना आता मात्र शांत होणारच नाही. अविनाश भगत चढाईसाठी, अविनाश भगत साठी ऑफर आलेली आहे. जर आपण टॅकल केली तर जितेंद्र जाधव, संकेत मोरे, धीरज बोंडे, सन्मय सुटे यांच्यावर 1500 रुपयाचा पारितोषिक आलेलं आहे. जर क्षेत्ररक्षण केलं तर एक जरी टॅकल केली तरी आपल्याला 1500 भेटतील. मित्र आता संघाचा विचार नको करू, तुझा केलास तरी चालेल. 1500 उद्या कामाला जाईल. बघूया आपल्या संघासाठी काय करणार खेळाडू. मुंढाणी संघ दिनेश घासे आपल्याला पाहायला मिळेल कर्णधाराच्या स्वरूपात.
काय म्हणावं या खेळीला, क्षेत्ररक्षण 1500 आले का हो खेळाडूसाठी? काय क्षेत्ररक्षण हो, जबरदस्त. काल भैरव बोरघर टॅकल कोणी लावली हो? अविनाश भगत का? 1500 लवकर जमा करा. पैसा लावल्यावर काही क्षेत्ररक्षण करणार हो, 1500 का कमी झालं? असेच बक्षीस लावावं, नाही तर 100 रुपये लावायला ना सांगाल सुपर टॅकल करा आणि रेड मारा. आणि कांदे सुद्धा महाग झाले, तो परिस्थिती बिकट आलेली आहे. तर बघूया काय करतोय. तोडीस तोड प्रत्युत्तर, हिट का जवाब पत्थर से, टिट फॉर टॅट. चुकी नाहीये, धडपड चालू आहे. आता मात्र जेरबद्ध केलाय. एक गुण. वाशी संघाचे डिफेंडर आयुष बामणे व्यासपीठाकडे चला, आपले वाट पाहताय सहकारी जयेश पाटील.
या साईडला लावायचं.
खरोखर अमित घाग म्हटलं तर एक मनाने दिलदार. ग्राउंड नंबर 2 वर 1 वर पुढील होणारा सामना. ग्राउंड नंबर 1 वर पुढील होणारा सामना मातृछाया कुर्डूस काल भैरव उडदवणे. आपल्याला पहिला पुकार ग्राउंड नंबर 1 वर मातृछाया कुर्डूस काल भैरव उडदवणे. जय तिसऱ्या पुकारला आपल्याला यावं लागेल. सन्माननीय अमित घाग, मनाने दिलदार, दिसायला रुबाबदार, बोलणं दमदार, वागणं जबाबदार, कामात खबरदार, नेता आमचा शानदार. रायगडच्या राजकारणातील एक डॅशिंग व्यक्तिमत्व, खरोखर तरुणांचे स्फूर्तिस्थान, खरोखर कुशल नेतृत्वाची पालखी समर्थपणे पेलणारे, कर्तृत्वाच्या असमान गरुड झेप घेणारे, दातृत्वाच्या मंदिरावर कळसावर विराजमान असणारे, कला, क्रीडा, साहित्यिक, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक आणि शैक्षणिक व धार्मिक क्षेत्रात बहुआयामित्व जोपासणारे एक जबरदस्त व्यक्तिमत्व म्हणजे अमितजी घाग साहेब.
ये भाई हसती.
दिला शब्द पाळणार आहे आणि जनतेला भावलेले असे एक व्यक्तिमत्व श्री अमितजी घाग, भारतीय जनता पार्टी रोहा तालुका अध्यक्ष.
मागचं याला
खरोखर एक तुफानी व्यक्तिमत्व, दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस खरोखर, आणि त्यांना खंबीर साथ त्यांच्या सर्व सहकार्यांची. आणि आज ही स्पर्धा लाजवाब अमितजी. तर तेलाशिवाय किंमत काय समईच्या वातीला, हो तेलाशिवाय किंमत काय समईच्या वातीला, पाण्याशिवाय किंमत नाही जमिनीच्या मातीला. हो हो, क्षेत्ररक्षणाच्या बाबतीत मन जिंकलीत रसिकांची काल भैरव बोरघर. काय क्षेत्ररक्षण सजवले हो, संघ प्रशिक्षक कोण हो, जबरदस्त म्हणायला हवं. सुंदर सुंदर काय क्षेत्ररक्षण सजवलं. स्प्रे घ्या, प्रथमोपचार नाही आता एकदा क्षेत्ररक्षण लागल्यावर काय स्प्रे वगैरे हो, बिंदास्त रेडीच आहे. ग्राउंड नंबर 1 वर एक बलाढ्य शरीरयष्टीचा चिंचमाता बोर्ली संघाचा हा घाण्या वाघाला मात्र थांबवले, काय उडवले 4 मुंड्याची जबरदस्त गावदेवी तळाघर संघाचे प्रदीप मोरे एक जुने आणि जाणकार संघ प्रशिक्षक ढालीसारखे उभे आहेत, आधार वड आधारशिला. सुंदर. आज जर पाहिलात मैदानावर बोरघर संघाचा सुद्धा डिफेन्स छान चालला आहे, गावदेवी मुंडाणी संघात चालला आहे, परंतु रेडिंग मात्र कुठेतरी कमी पडते असं दिसतं. आता मात्र चेतन कुथेला मैदानावर उतरावं लागेल असं मला तरी वाटतंय, नाहीतर मिथून येणार. मध्यांतर होतोय. गुणसंख्या पाहिली तर मुंडाणी 3 आणि बोरघर 5. तळाघर संघासाठी टाळ्यांचा पाऊस पडतोय मैदानावर. जुने आणि जाणकार संघ प्रशिक्षक. हो हो, काय क्षेत्ररक्षण हो, 4 मुंड्याचे
तेवढा मारला.
कच्च्या गुरुचे चेले नाहीत हो, काही क्षेत्ररक्षण करताय सुंदर. बोर्ली चिंचमाता बोर्ली, अजून वेळ आहे भरपूर, 3-5, शर्यत अजून संपलेली नाही आहे. स्वतःला झोकून दे संघासाठी. गावाच्या नावाची जर्सी घातलेली आहेस तर विजय संपादन करावं लागेल. दुसरा पुकार ग्राउंड नंबर 2 वर श्री भैरवनाथ यशवंत खार विरुद्ध जय हनुमान वाशी. तर ग्राउंड नंबर 1 वर दुसरा पुकार मातृछाया कुर्डूस काल भैरव उडदवणे. थोड्याच वेळात दुसरी फेरी सुद्धा संपेल मित्रांनो. आलाच आहात तर अंतिम सामना बघूनच जा. जास्तीत जास्त हा जर या वेगाने आपण जर स्पर्धा खेळवल्या तर आपली स्पर्धा जवळजवळ 5 वाजेपर्यंत आपण पूर्ण करू.
4 नंतर फायनल होईल. 4 नंतर फायनल होईल. 4 नंतर.
बघूया.
झाल्या असत्या.
फक्त संघाने संघ करा. उभा ठाकलाय
आम्ही पण लय लेट आलो.
हा, तुम्ही
आम्हाला
कोलगल बोरकर
जामच लेट
सकाळी
संघ आणि
आलाय.
फोन केला.
क्षेत्ररक्षण काय सजलंय हो.
कधी?
सकाळी.
रोहा तालुक्याला आज मात्र क्षेत्ररक्षणाचा
आम्हाला कधी समजलं तर आम्ही काल सेकंड आलो आलो ना, तर यांनी मला 11:30 वाजता फर्स्ट शिफ्टला येऊन, सॉरी, फर्स्ट शिफ्टला जेवायच्या टायमाला त्यांनी मला कॉल केला प्रसादने.
भडकावलं. 4-2, 6-3.
मी 1 वाजता आलो बाहेर कंपनीत बाहेर.
गावदेवी मुंडानी संघ गतवर्षी आपण बक्षीस पात्र ठरलेला होता.
आम्हाला रात्री कॉल केला असता मग आम्ही कसं लवकर निघलो असतो ना.
हा इतिहास पुढे कायम चालू ठेवायचा असेल तर मेहनत करावी लागेल आपल्याला.
मग फर्स्ट शिफ्टला गेला चालेल.
तुम्ही फोर व्हीलर घेऊन आलात
गावदेवी
हा, फोर व्हीलर घेऊन.
तेव्हा तुम्हाला वेळ लागला. तर मी आता घरी जाताना टू व्हीलर असतो ना.
नवयुवकांचा संघ आहे.
हा, मी वाशीतला कोळीवाड्यात. ट्रेन वाशी. हो, वाशी पहिलं वाशी. ह्या वाशीत कुठले? सगळ्याच वाश्या आपल्या
रात्रीचे 1:45 झालेली आहे.
7 किलोला या आमच्या इथं.
असे पोरग त्या संख्येने उपस्थित आहे.
26 जानेवारी.
शेवटपर्यंत असं राहिला तर खरोखर एक पर्वणी ठरेल ही स्पर्धा.
आमच्या गावाच्या
होतो ना भविष्य. आता मात्र चिंचमाता बोर्ली संघाचा ब्रह्मास्त्र वापरलं गेलं. काय शरीरयष्टी आहे. पाठीराखेन आणि समोरचे जे बसले जरा 1 फूट लांब बसा हो.
लावता का तिथे?
अंगावर जर हे वादळ आलं ना, आलं आलं वादळ अंगावर येऊ शकतं. मात्र यशस्वी चढाई बघा काय ज्याची पडते मांडीवर थाप तोच आहे कबड्डी मधला बाप. मित्रांनो लाजवाब चढाई. बघा गुणसंख्या मी म्हटली चिंचमाता बोर्ली संघ माघार घेऊ नका.
हा माझा मोठा का?
6-5, इकडे पण 6-3.
दुकान धरत होती खाली.
हा, धरम गाडी.
रितेश घाग व्यासपीठाकडे चला.
वलका संघ.
हा, काय बोलतो?
काय क्षेत्ररक्षण मुंडाणी संघ यशाच
वलका संघ.
हा, मग काय बोलतोय मी तुला?
मध्यरेषा भेदणार आणि मात्र ऍडव्हान्स टॅकल करून रोखलं गेलंय.
तो बारका घ्यायचा फोटो होता त्याला सगळे ओळखतात वाशिममध्ये बहुतेक या मोठ्या काकापेक्षा.
वारा सुंदर आटोक्यात आला हा.
नाही, एक रेडला तो घेतला ना.
रितेश घाग व्यासपीठाकडे चला. आपले सहकारी आतुरतेने वाट पाहत आहे. खरोखर गुणसंख्या पाहिली तर दोन्ही मैदानावर 6-4, 6-5.
काकाला पोरे.
एक प्रेक्षणीय लढत आपल्याला पाहायला मिळते
काकाला पोरे या.
पोरगा जाम भारी. हा काका माझा, हा काका आहे माझा पोरगा याचा आता जाम भारी आहे.
मैदानावर. आता मात्र पंचांचा आवाज ऐकू येत आम्हाला.
हा पण एक काका आहे. हा चुलत आहे, सखा चुलत आहे.
हो हो, आता मात्र वरुण पाटील यांना सूड असणार. जबरदस्त क्षेत्ररक्षण ग्राउंड नंबर 1 वर चिंचमाता बोर्ली संघ बघत आहोत. सॉरी, गावदेवी तळाघर.
आता मात्र चिंचमाता बोर्ली पंचतन संघाचा घरचा साज, एक जबरदस्त शरीरयष्टीचा धुमाकूळ घालणारा हा खेळाडू, कबड्डीला साजेशी शरीरयष्टी. अशी जर संघात साथ असली तर समोरचा संघ बुचकुल्यात पडल्याशिवाय राहणार नाही. काय शरीरयष्टी कमाल आहे.
नाही, पण त्याची पण थर्ड पडली असती ना पळायची त्यांची काय आता समजा यांनी पॉईंट मारला असता
निले रितेश घाग
काय झाले आता सुपर टॅकल
व्यासपीठाकडे चला.
त्याच्यात लागला असतं, लागला असतं पॉईंट इथलं असतं ते झालं असतं.
टाळ्यांचा गजर.
कॅच कॅच मध्ये.
कसा भीर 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 जसा धावतोय बकासूर. ग्राउंड नंबर 2 वर 6300 CC Bakasur एक जबरदस्त शरीरयष्टीचा खेळाडू रोखलं जाईल का?
लावाय पाहिजे रे, काय सांगू शकत नाही.
आणि हे वादळ थांबलंच नाहीये. आणि या बकासूरनं मात्र अड्डा गाजवलाय, गुल्लाल उडवतोय. ग्राउंड नंबर 1 वर जबरदस्त चढाई, बुचकुल्यात पडतोय तळाघर संघ.
त्यांनी डायरेक्ट टाकून द्यायला पाहिजे.
चिंचमाता बोर्ली संघ किती गुण हो? सामनाधिकारी 5 गुण. आतापर्यंतच्या मैदानावरची सर्वात मोठी वेळ. लाजवाब सामना. विजयी संघाचं अभिनंदन, पराजित संघाचे कौतुक.
ते आपल्याला वाशीवाल्यांची.
11 नंबरची जर्सी, नाव समजेल का हो?
हा पण काका
चिंचमाता बोर्ली संघ खेळाडूंना आम्हाला सुद्धा लक्षात राहील असं नाव.
तो माणूस दाखवा ना काका, तो जास्त जायला जातो.
चला ग्राउंड नंबर 2 वर शेवटचा आणि फायनल कॉल, सॉरी 1 वर फायनल कॉल. मातृछाया कुरडोस काल भैरव उडदवणे विना विलंब चला.
त्या काकीचं आहे ना, काकाचं घर आहे कुठे म्हणजे गावाच्या बाहेर आपल्या
राज श्रीवर्धनकर एक जबरदस्त, खरोखर आता जी स्पर्धा झाली.
खांड आहे ना, खांडीवर जातो गावाच्या बाहेर.